नमस्कार विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण भरती आजच्या दिवशी आलेले सर्व प्रश्न बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे वन हु वन वर्ड सबस्टिट्यूशनचा, one who thinks welfare of woman. तर बघा, one who thinks welfare of woman याला काय म्हणतात? तर याच्यासाठी शब्द आहे फेमिनिस्ट. काय आहे? फेमिनिस्ट. क्वेश्चन नंबर सेकंड आहे सिनोनिम्स ऑफ the word. अट्रॅक्टिव्हचा अट्रॅक्टिव्हचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर बघा, अट्रॅक्ट अट्रॅक्टिव्हचा सिनोनिम्स आहे अपिलिंग. काय आहे? अट्रॅक्टिव्हचा सिनोनिम्स आहे अपिलिंग. क्वेश्चन नंबर थर्ड आहे उरण नैसर्गिक वायू आधारित औष्णिक वीज केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगा. तर बघा, उरण नैसर्गिक वायू आधारित औष्णिक वीज केंद्र हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. क्वेश्चन नंबर फोर आहे महाराष्ट्रामध्ये सत्ता असलेल्या सर्वात सुरुवातीचा राजवंश खालीलपैकी कोणता आहे? तर बघा, हा कालच्याच व्हिडिओमध्ये घेतला आहे प्रश्न. तर बघा, महाराष्ट्रामध्ये सत्ता असलेल्या सर्वात सुरुवातीचा राजवंश हा सातवाहन राजवंश आहे. कालच्याच व्हिडिओमध्ये हा प्रश्न मी घेतला आहे, ज्यांनी बघितला असेल त्यांना आलं असेल answer. Nautical mile sorry nautical mile हे अंतर मोजण्याचे एकक कुठे वापरतात? तर बघा, नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक समुद्रामध्ये अंतर मोजण्यासाठी वापरतात. नॉटिकल मैल समुद्रामध्ये अंतर मोजण्यासाठी वापरतात. क्वेश्चन नंबर सिक्स आहे इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर सांगा. तर बघा, इंदू प्रकाश या साप्ताहिकाचे संपादक विष्णुशास्त्री पंडित होते. क्वेश्चन नंबर सेवन आहे हरिजन सेवक संघ खालीलपैकी कोणी सुरू केला? तर बघा, हरिजन सेवक संघ हे महात्मा गांधी यांनी सुरू केला. क्वेश्चन नंबर आठ आहे नागझिरा हे अभयारण्य महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात येते? तर सांगा. तर बघा, नागझिरा हे अभयारण्य महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात येते? तर हे येते गोंदियामध्ये. नागझिरा गोंदियामध्ये येत असते. क्वेश्चन नंबर नाईन आहे मुलांनी वडिलांचे वडिलांची आज्ञा पाळावी. मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी. क्वेश्चन मार्क नाही आहे, नाही पाहिजे इथे. सांगा. तर बघा, वाक्याचा प्रकार काय? मुलांनी वडिलांची आज्ञा पाळावी. आज्ञा दिली आहे का? नाही. संकेत आहे का? नाही. तर काय आहे? विद्यार्थी वाक्य आहे. विद्यार्थी वाक्य आहे वा वी वे.
मीनाक्षी मंदिर भारताच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा, मीनाक्षी मंदिर हे भारताच्या तामिळनाडू राज्यामध्ये आहे. आणि तामिळनाडूचे सीएम कोण आहे? चला कमेंट करा. विद्यार्थ्यांना तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तिथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. क्वेश्चन नंबर अकरा आहे, कोकणच्या दक्षिण सीमावरून कोणती नदी वाहते? तर सांगा. तर बघा, कोकणच्या दक्षिण सीमेवरून तेरेखोल नदी वाहते. क्वेश्चन नंबर बारा आहे, रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या मृद प्रदेशामध्ये आढळते? तर चला सांगा. तर बघा, रेगूर मृदा ही दख्खनचा पठार प्रदेश, रेगूर मृदा दख्खनचा पठार प्रदेश येथे आढळते. क्वेश्चन नंबर थर्टीन आहे, संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष सहकार वर्ष म्हणून घोषित केले? तर सांगा. तर बघा, याचा आन्सर आहे दोन हजार पंचवीस. संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे वर्ष सहकार वर्ष म्हणून घोषित केले. क्वेश्चन नंबर फोर्टीन आहे, डॉपलर वेदर रडार कोणत्या राज्यात बसवले गेले? तर सांगा. तर बघा, डॉपलर वेदर रडार हे कर्नाटक राज्यात बसवले गेले. क्वेश्चन नंबर फिफ्टीन आहे, जी डी पी च्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर बघा, जी डी पीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश आहे स्वीडन. कोणता आहे? स्वीडन. क्वेश्चन नंबर सिक्स्टीन आहे, बलूत हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर सांगा, बलूत कोणी लिहिले आहे? तर बलूत हे पुस्तक दया पवार यांचं आहे. क्वेश्चन नंबर सतरा आहे, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर बघा, वमन म्हणजे काय होते असते, याचा आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. कृष्णा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर बघा, कृष्णा नदीच्या उपनद्या ह्या घटप्रभा, मलप्रभा आणि भीमा. कृष्णा नदीच्या उपनद्या ह्या घटप्रभा, मलप्रभा आणि भीमा म्हणजेच वरीलपैकी सर्व आहेत. महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती कोटी आहे? तर सांगा किती आहे? तर महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अकरा कोटी होती. क्वेश्चन नंबर ट्वेंटी आहे, अनंत घोलप यांचे टोपण नाव काय आहे? तर बघा, अनंत घोलप यांचे टोपण नाव आहे अनंत फंदी. विद्यार्थ्यांनो, टोपण नावावर प्रश्न येत आहे, तर तुम्ही मी ऑलरेडी व्हिडिओ घेतलाय टोपण नाव म्हणून, तर टोपण नाव बाय star academy असं सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन आहे, आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित आहे? तर सांगा. तर बघा याचा आन्सर आहे सत्तर वर्ष. आयुष्यमान भारत योजना सत्तर वयोगटाशी संबंधित आहे. क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू आहे, भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? तर सांगा. तर बघा याचा आन्सर आहे तिसऱ्या क्रमांकावर. भारत देश हा प्रदूषणामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. सर्वात जास्त प्रदूषित शहर हे दिल्ली आहे. वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहेत? तर बघा वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट हे अजय बांगाजी आहेत. कोण आहे? Ajay Banga. Question number twenty four आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कधी सुरू झाली? तर सांगा. तर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जुलै दोन हजार चोवीस ला सुरू झाली. कधी सुरू झाली? जुलै दोन हजार चोवीस ला. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाईव्ह आहे, कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखा. तर बघा कृष्णा नदी दक्षिण भारतातील महत्वपूर्ण नदी आहे. हो बरोबर आहे, कृष्णा नदी दक्षिण भारतातील महत्वपूर्ण नदी आहे. कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर हे आहे, तर हे सुद्धा बरोबर आहे. कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर आहे. तर काय वरीलपैकी सर्व. क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स आहे, राज्यघटनेतील कोणत्या कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो? तर सांगा. तर बघा याचा आन्सर आहे दोनशे दोन. राज्यघटनेतील दोनशे दोन कलमांतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो. राज्य सरकार विचारलं तर दोनशे दोन आणि केंद्र सरकार विचारलं तर कलम एकशे बारा अंतर्गत केंद्र सरकार केंद्र सरकार कलम एकशे बारा आणि राज्य सरकार कलम दोनशे दोन. क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन आहे, छोटा गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? तर बघा छोटा गंधर्व हे टोपण नाव सौदागर नागनाथ गोरे. कोणाचं आहे? सौदागर नागनाथ गोरे यांचं आहे. एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती कोण आहे? तर बघा एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती हा लॉर्ड कर्झन आहे. सर्वांनाच ह्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. गजत लक्ष्मी म्हणजे काय? तर सांगा गजत लक्ष्मी म्हणजे काय? तर गजत लक्ष्मी म्हणजे हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी. हत्तीसह असलेली लक्ष्मी देवी म्हणजे गजत लक्ष्मी.
क्वेश्चन नंबर थर्टी आहे, भारतीय राज्यघटनेतील भाग दोन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर बघा भाग दोन आहे नागरिकत्वाशी. भारतीय राज्यघटनेतील भाग दोन नागरिकत्वाशी संबंधित आहे. आणि मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकार आहे भाग तीन. भाग तीन मध्ये फंडामेंटल राईट्स आहे. आणि कोणते कलम आहे? बारा ते पस्तीस. कलम बारा ते पस्तीस मध्ये मूलभूत अधिकार सांगितले आहे. आणि आर्टिकल थर्टी टू ला काय म्हणतात? Heart and soul of Indian constitution, म्हणजे भारतीय संविधानाचा आत्मा ह्या आर्टिकल बत्तीस ला म्हणतात. असं कोणी म्हटले आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि मार्गदर्शक तत्व कुठे आहे? तर मार्गदर्शक तत्वे हे भाग चार मध्ये आहे. मार्गदर्शक तत्वे कुठे आहे? भाग चार मध्ये. आणि कलम काय आहे? छत्तीस ते एक्कावन्न मध्ये. छत्तीस ते एक्कावन्न मध्ये मार्गदर्शक तत्वे आहेत. क्वेश्चन नंबर थर्टी वन आहे, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? तर चला सांगा. तर बघा वेदवती म्हणजे तुलसी, वेदवती म्हणजे तुलसी. क्वेश्चन नंबर थर्टी टू आहे, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा मग आणि का नाही सांगितलं, हा प्रश्न पुन्हा रिपीट होणार होता. तर वमन म्हणजे काय होते? ओकरी. वमन म्हणजे वांती, वमन म्हणजे उलटी, म्हणजेच वरीलपैकी सर्व. वमन म्हणजे ओकरी, वमन म्हणजे वांती, वमन म्हणजे उलटी. ठीक आहे. क्वेश्चन नंबर थर्टी थ्री आहे, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर चला सांगा. तर बघा याचा आन्सर आहे धूपगड. सातपुडा पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे धूपगड. विद्यार्थ्यांनो, आजचे प्रश्न इथेच संपले आहे. जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तसेच आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.